नमस्कार. उत्कृष्ट स्वयंपाकासाठी तसेच उत्तम गृहिणी होण्यासाठी खास किचन टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचेल. टीप नंबर 1, फोडणी देताना सर्वात आधी तेल छान गरम करून मगच त्यात मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यावरच जिरे, लसूण, हिंग, कढीपत्ता, मिरची क्रमाक्रमाने घालावे. फोडणी छान बसते. टीप नंबर 2, मुगाची किंवा कुळथाची भाजी बनवताना त्यांना मोड काढूनच वापरावे. मोड काढल्यानंतर तव्यावर थोडेसे तेल काढून हे मूग किंवा कुळीथ जरा परतून घ्यावेत व नंतर नेहमीप्रमाणेच त्यांची भाजी किंवा आमटी बनवावी. फार चविष्ट होते. टीप नंबर 3, टोमॅटो कच्चे असतील तर ते लगेच फ्रीजमध्ये ठेवू नयेत. त्यांना बाहेर पसरून ठेवावे, त्यामुळे ते व्यवस्थित पिकले जातात व त्यांची सालही मऊ होते. टीप नंबर 4, मोड आलेली कडधान्ये खाण्यासाठी पौष्टिक असतात, परंतु मोड आलेल्या कडधान्ये खाल्ल्यामुळे शरीरातील वात वाढू शकतो. टीप नंबर 5, ज्वारीची नाचणीची भाकरी बनवताना ती फाटण्याची भरपूर शक्यता असते. त्यासाठी पीठ मळताना त्यात थोडे तांदूळाचे पीठ मिक्स करावे व उकळलेले पाणी घालून पीठ मळून घ्यावे. भाकरी अजिबात तुटत नाही, तसेच मऊ व लुसलुशीत राहते. टीप नंबर 6, गॅलरीमध्ये तुळशीचे रोप लावलेले असेल तर तुळशीला दररोज भरपूर पाणी घालू नका, कारण त्यामुळे तुळस मरून जाते. कारण कुंडीतल्या तुळशीला जमिनीतून मिळणारी उष्णता मिळत नाही. तसेच घातलेले पाणी कुंडीतच साठून राहते व तुळशीचे रोप पाने गळून खराब होते. टीप नंबर 7, किचनमध्ये कचऱ्याचा डबा कधीही ठेवू नका, त्यामुळे घरात नकारात्मकता जाणवते. टीप नंबर 8, भोपळ्याची भाजी करताना भोपळा सालीसकटच चिरावा, त्यामुळे भाजीतील सर्व पौष्टिक घटक तर मिळतातच, शिवाय भाजी जास्त शिजून चोथा होत नाही. टीप नंबर 9, तवा साफ करण्यासाठी खूप घासत बसण्याची गरज नाही. त्यासाठी बाजारात भांडी घासण्यासाठी जेल मिळतात. ते जेल पूर्ण तव्यावर पसरून लावावे व हळूवार हाताने तवा घासावा. तवा खूप छान चमकतो. टीप नंबर 10, बाजरीचे पीठ जास्त दिवस राहिल्यास कडू लागते, त्यामुळे बाजरीचे पीठ दळून आणल्यानंतर जास्त दिवस ठेवू नये व हवे तेवढेच दळून आणावे. टीप नंबर 11, कच्चे बटाटे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत, त्यामुळे कर्करोग होण्याचा धोका असतो. टीप नंबर 12, सायकल, शिलाई मशीन यांसारख्या वस्तूमध्ये वेळच्या वेळी ऑइल टाकणे गरजेचे असते, त्यामुळे त्यांचे सेल्फ लाईफ वाढते.
टीप नंबर 13, हिवाळ्यामध्ये पाणी पिताना नेहमी कोमट करूनच प्यायला हवे. त्यामुळे सर्दी, खोकला, अपचन, गॅस तसेच बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. टीप नंबर 14, फुले फ्रीजमध्ये ठेवताना नेहमी सुती कपड्यात गुंडाळून प्लॅस्टिक पिशवीत बांधून ठेवावीत. त्यामुळे ती 15 दिवस तरी जशीच्या तशी राहतात. टीप नंबर 15, स्वयंपाक बनवण्या अगोदर आपण चेहऱ्यावर फेस पॅक किंवा टोमॅटोची साल, केळीची साल यांची मालिश करू शकतो. त्यामुळे स्वयंपाकासोबतच चेहऱ्याची काळजीसुद्धा घेतली जाते व त्याच्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागत नाही. टीप नंबर 16, डिंकाचे लाडू बनवताना डिंक तळून झाल्यावर मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ नये, हाताने कुस्करून घ्यावा. त्यामुळे लाडू छान खुसखुशीत होतात. टीप नंबर 17, भात तळाला लागला असेल तर कुकर उघडून भात जरा हलवून घ्या व नंतर त्यावर ब्रेडचा एक तुकडा ठेवून कुकर पुन्हा बंद करा. भाताला जळकट वास येत नाही. टीप नंबर 18, घरातील साफसफाई करताना किंवा कोपऱ्यात झाडू लावताना झाडूच्या टोकावर थोडेसे रॉकेल किंवा टर्पेंटाईन लावावे. त्यामुळे कोपऱ्यात असणारी कोळ्यांच्या जाळ्या, जळमटे पुन्हा होत नाहीत. टीप नंबर 19, गुलाबजाम बनवताना पाकात वेलची पूड तर आपण घालतोच, परंतु खव्यात सुद्धा वेलची पूड घालून मळून घ्यावे. त्यामुळे गुलाबजाम अगदीच स्वादिष्ट होतात. टीप नंबर 20, तांदूळ कधीही उन्हात वाळवू नये, त्यामुळे त्यातील पौष्टिक घटक निघून जातात. टीप नंबर 21, कोशिंबीर बनवताना भाज्या चिरल्यानंतर ताबडतोब त्यात मीठ घालू नये. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावे व खाताना त्यात मीठ व दही मिक्स करावे. त्यामुळे कोशिंबीर छान कुरकुरीत होते. टीप नंबर 22, चिकन, मासे किंवा मटण बनवण्या अगोदर ते मॅरिनेट करणे गरजेचे असते. त्यामुळे स्वच्छ धुतल्यानंतर तासभर तरी मॅरिनेशन करून ठेवावे. त्यामुळे मीठ, मसाले आतपर्यंत जाऊन त्यांची टेस्ट छान येते. टीप नंबर 23, बेसन पिठले बनवताना नेहमी फोडणीमध्ये बेसन भाजून घ्यावे. त्यामुळे पिठले स्वादिष्ट होते. टीप नंबर 24, भाकरी बनवताना तवा भरपूर तापलेला हवा, तरच भाकरी छान फुगते व मऊ राहते. टीप नंबर 25, चपाती बनवताना नेहमी पीठ 20 मिनिटांसाठी तरी मळून झाकून ठेवावे व चपाती लाटताना 4 पदरी घडी घालून लाटावी. तसेच पीठही बारीक दळलेले असावे. चपाती दिवसभर मऊ राहते. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. तसेच आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.